नमस्ते, Pragati's kitchen & Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी सॉफ्ट स्पंजी इडली, बिलकुल चिकट होणार नाही. मी तुम्हाला इडलीचं असं परफेक्ट प्रमाण सांगणार आहे की त्या पद्धतीने तुम्ही इडली केली किंवा बॅटर तुम्ही बनवलं, तुमचं बॅटरही अगदी मस्त बनेल, त्याच्यापासून इडली पण छान बनेल. तर आज तुम्हाला पूर्ण मी रेसिपी दाखवणार आहे की तांदूळ कुठला घ्यायचा, कसा भिजवायचा, किती वेळ भिजवायचा आणि वाटताना कसा वाटायचा, तो फर्मेंट करताना किती वेळ ठेवायचा, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित मी स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे. त्याच्यामुळे तुमची इडली अगदी सॉफ्ट स्पंजी बनेल आणि आपली इडली एकदम पांढरी शुभ्र येण्याकरता काय करायला लागेल, कुठला एक पदार्थ टाकावा लागेल, ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओ सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओना तुम्ही पूर्ण बघा, बिलकुल मध्ये स्किप करू नका. तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला मग कळणार नाही की नक्की आपण याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस काय केलेली आहे. त्याच्यामुळे इडली करताना ना मेन म्हणजे आहे त्याचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. इथे मी ना रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर इथे मी ह्या ग्लासप्रमाणे 4 ग्लास मी तांदूळ घेणार आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची वाटी किंवा ग्लास तुमच्या घरातल्या माणसांच्या हिशोबाने तुम्ही सेट करा. म्हणजे जास्त लोकं असतील तर थोडं मोठं भांडं घ्या, कमी असेल तर थोडं लहान भांडं घ्या. त्या हिशोबाने तुम्ही तुमचं बॅटर करा. फक्त एकच जो तुम्ही ग्लास घेणार किंवा जो कप घेणार, जी वाटी घेणार, ती एकच तुम्हाला वाटी पुढच्या पूर्ण प्रमाणाला सेट करायची आहे. आता मी अशाप्रमाणे ग्लास घेतलेला आहे. तर माझ्या घरात 6 माणसं आहे, 6 माणसांच्या हिशोबाने मी ह्या ग्लासचं माप घेतलेलं आहे. जर तुमच्या घरात जास्त असेल तर तुम्ही क्वांटिटी जास्त वाढवू शकतात किंवा कपाचं किंवा ग्लासचं मेजरमेंट मोठं घेऊ शकतात. तर हे बॅटर जरी उरलं तरी हे खराब होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये याला 4 ते 5 दिवसाकरता आरामात स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही काढून इडली त्याची बनवू शकतात. तर इथे मी ह्या ग्लासने 4 ग्लास रेशनचा तांदूळ घेणार आहे. इडली करण्याकरता जास्त करून रेशनचा तांदूळ वापरायचा, त्याच्यामुळे इडली अगदी सॉफ्ट स्पंजी येते. तर रेशनच्या तांदळामध्ये खूप घाण असते, कधी कधी दगडंसुद्धा असतात, खडे असतात. हे बघा अशा पद्धतीने. तर तुम्हाला हे तांदूळ व्यवस्थित नीट साफ करून घ्यायचे आहे, त्यातले खडे वगैरे पूर्ण काढून आणि त्यानंतर आपल्याला तो वापरण्यात घ्यायचा आहे. तर इथे मी ह्या ग्लासप्रमाणे 4 ग्लास तांदूळ निवडून स्वच्छ करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता हा एक ग्लास टाकलेला आहे, मी अजून 3 ग्लास टाकते. हा दुसरा ग्लास टाकते मी, हा तिसरा ग्लास आणि हा चौथा ग्लास. असे आपल्याला 4 ग्लास तांदूळ घ्यायचे आहेत. त्याच ग्लासने आपल्याला उडदाची डाळ मापायची आहे. आता मी अशा प्रकारे पातेल्यामध्ये तांदूळ काढून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला धुता पण येईल आणि त्याला भिजता पण येईल व्यवस्थित. हे बघा, त्या ग्लासने मी 1 ग्लास भरून उडदाची अशी धुतलेली डाळ घ्यायची. आपल्याला छिलकेवाली घ्यायची नाही आहे, अशी धुतलेली डाळ घ्यायची आहे. बऱ्याचदा काही बाकीच्या महिला काय करतात की सालावाले सुद्धा डाळ वापरतात, त्याच्यामुळे तुमचे इडल्या काळ्या पडू शकतात. त्याच्यामुळे अशी धुतलेली उडदाची डाळ आपल्याला इथे वापरायची आहे. तर मी 4 ग्लास तांदूळाला 1 ग्लास भरून मी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदा डाळीचं प्रमाण तुम्हाला जास्त करायचं नाही किंवा कमीही करायचं नाही आहे. मी सांगितलेल्या प्रमाणात घ्या, नाही तर मग तुमच्या इडल्या काय जास्त तुम्ही जर केलं ना तर इडली चिकट बनतात आणि कमी केल्यामुळे सुद्धा इडल्या व्यवस्थित फुलत नाही. त्याच्यामुळे योग्य प्रमाण घेतल्यामुळे इडली तुमची अगदी सॉफ्ट स्पंजी बनेल आणि पांढरी शुभ्र बनेल. आता इडली पांढरी शुभ्र बनण्याकरता तुम्हाला काय टाकावं लागेल ते पण तुम्हाला मी सांगते. इडली पांढरी शुभ्र होण्याकरता आपल्याला इकडे टाकायचा आहे पाऊण ग्लास साबुदाणा, म्हणजे अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं वरती आणि 1 ग्लासपेक्षा थोडं कमी, असं आपल्याला पाऊण ग्लास साबुदाणा. साबुदाण्यामुळे काय होईल, आपली इडली अगदी पांढरी शुभ्रसुद्धा बनेल आणि ती सॉफ्ट आणि स्पंजीसुद्धा बनेल. बऱ्याच महिला पोहेसुद्धा टाकतात, पोहे पण तुम्ही टाकू शकता, पण इथे मी नेहमीप्रमाणे साबुदाणाच टाकते. माझ्या इडल्या अगदी सॉफ्ट स्पंजी बनतात आणि एकदम मस्त टम्म फुलतात, जसं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओ सगळं दाखवेलच. आणि हे प्रमाण अगदी मेजरमेंट योग्य आहे. तुम्ही अशा पद्धतीने टाकलं तुमच्या इडल्या अगदी व्यवस्थित छान बनतील. आता हे झाल्यानंतर आपण टाकूया. आता बऱ्याचदा काय होतं, आपण इडलीचं बॅटर टाकतो, ते वाटतोसुद्धा, पण ते फर्मेंट होत नाही. कधी कधी ना फर्मेंट व्हायला थोडा वेळ लागतो, वातावरणानुसार ते त्याचं प्रमाण असतं. किंवा किंवा उन्हाळ्यामध्ये लवकर फर्मेंट होतं, हिवाळ्यात थोडं कमी त्याला वेळ लागतो. तर आपल्याला आपलं बॅटर हे योग्य वेळेत फर्मेंट करण्याकरता ते टाकायचं आहे 1 चमचाभर मेथीचे दाणे. मेथी दाणे टाकल्यामुळे आपले इडलीचं बॅटर हे व्यवस्थित फर्मेंट होणार आहे आणि तुमच्या इडल्यासुद्धा मस्त बनतील. इडलीचं बॅटर फर्मेंट झाल्याशिवाय इडली व्यवस्थित बनत नाही. तुमचं इडलीचं बॅटर समजा तुम्ही वाटलं आणि ते फर्मेंट रात्रभरात फर्मेंट नाही झालं तर तुमची इडली ही फुलणार नाही, अगदी चपटी चपटी होईल आणि चिकट पण लागेल. त्याच्यामुळे आपल्याला इडलीला बॅटर फर्मेंट व्हावं लागतं, तेव्हाच ती इडली छान बनते. तर त्याच्याकरता इथे आपण टाकणार आहोत मेथीदाणा 1 चमचाभर. आता मेथीदाणा तुम्हाला उन्हाळ्यात टाकण्याची गरज नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये ऊन जास्त असतं, त्याच्यामुळे बॅटर आपोआप हे फुलून वरती येतं, कमी वेळातसुद्धा येऊन जातं ते. त्याच्यामुळे आपल्याला उन्हाळ्यामध्ये ही प्रोसेस टाळायची, म्हणजे आपल्याला मेथीदाणा टाकायचा नाही आहे. आता हिवाळ्याचे दिवस सुरू होत आहेत, थोडं थंड गरम वातावरण असतं तेव्हा आपण इथे मेथीदाणा टाकू शकतो. तर इथे म्हणून मी 1 चमचा मेथीदाणा टाकते. हे तुम्ही जास्त पण नका टाकू, एकच चमचा आपल्याला पसरट भरून टाकायचा आहे. पोहे खायचा चमचा असतो ना तो, एकदम जास्त टाकल्यामुळे तुमचा इडलीचा थोडा लालसर कलर येईल, त्याच्यामुळे ना टाकताना थोडीशी कमी टाकायची. जर तुमच्याकडे वातावरण थोडं दमट असेल तर तुम्हाला टाकण्याची गरज नाही आहे, पण आता वातावरण थंड गरम असतं त्याच्यामुळे मी इथे टाकते, उन्हाळ्यात टाकायचं नाही आपल्याला. आता आपण हे सगळे जिन्नस धुवून घेऊया व्यवस्थित आणि मग आपण याला भिजत ठेवणार आहोत 5 ते 6 तासांकरता. हे बघा, इथे मी तांदूळ डाळ वगैरे सगळं धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता आपल्या याला 5 ते 6 तासांकरता आपल्याला भिजत ठेवायचं आहे. नंतर मी तुम्हाला याला वाटून दाखवणार आहे. आता इथे प्रत्येक मी वेगवेगळ्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे भिजत. तुम्हाला डाळ तांदूळ एकत्र टाकायचं नाही आहे, बरेच बाया टाकतात एकत्र, पण मी वेगवेगळे भिजते.
तर इथे मी तांदूळ पण वेगळी भिजलेली आहे, डाळ पण वेगळी भिजलेली आहे, साबुदाणा पण वेगळा भिजलेला आहे. त्यातून पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडं जास्त जरी पाणी पडलं तरी काही हरकत नाही, आपल्याला याला अगदी मऊ भिजू द्यायचं आहे. त्याच्यामुळे जास्त पाणी जरी पडलं ना तरी पण काही हरकत नाही. आणि आपल्या मेथीदाणासुद्धा वेगळा भिजायचा आहे, तांदूळामध्ये टाकायचा नाही तर आपल्याला वेगळ्या वाटीमध्ये भिजत टाकायचा आहे, कारण की याचं जे लाल लाल पाणी निघतं ना ते आपल्याला बाहेर काढून टाकायचं असतं, त्याच्यामुळे आपल्याला याला वेगळं भिजावं लागेल, म्हणून मी इथे वेगळ्या वाटीमध्ये भिजलेलं आहे. आता आपल्याला याला सगळ्या 4-5 तासांकरता व्यवस्थित भिजत टाकायचं आहे, म्हणून तुम्हाला नंतर मी प्रोसेस दाखवेल. हे बघा, 5 ते 6 तास झालेले आपल्याला भिजवून तांदूळ आणि डाळ. इकडे आपले तांदूळ आणि डाळ अगदी मस्त भिजले गेलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, यांना स्वच्छ परत एकदा धुवायचं आहे 1-2 पाण्यामध्ये आणि मग आपल्याला यांना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, डाळ पण आपली अगदी मस्त भिजली गेलेली आहे. आता आपण यांना सगळ्यांना स्वच्छ धुवूया. साबुदाणे फक्त धुवायचे नाही, कारण साबुदाणे आपण भिजत टाकलेले होते ना. हे बघा, ते पण छान भिजले गेले आणि थोडं पाणी असं झालं तरी पण चालतं. हे बघा, आपल्याला एकदम बारीक वाटायचं त्यामुळे जास्त भिजला ना तरी पण काही हरकत नाही. आता आपण डाळ आणि तांदूळ आणि हे मेथी दाणे हे सुद्धा आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे पाणी काढून टाकायचं आहे आणि चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचे याला. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी तांदूळ, डाळ आणि मेथी दाणा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे डाळीमध्ये आपण परत पाणी टाकलं ना त्याच पाण्यामध्ये आपल्याला बाकी सगळं हे बॅटर वाटताना आपल्याला ह्याच्यातलं पाणी वापरायचं आहे. हे तांदूळाचं पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला, पण डाळ धुतल्याचं जे पाणी आहे आपलं आणि धुवून झाल्यानंतर ते आपण त्यामध्ये पाणी टाकतो ना परत, तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचं आहे. दुसरं पाणी वापरायचं नाही आहे. पाणी लागेल तेव्हा तुम्ही थोडं थोडं पाणी टाका. एकदम जास्त पातळ बॅटर करायचं, तुम्हाला मी दाखवेलच पुढे की कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी ठेवायची आहे, त्याप्रमाणे आपण इथे वाटून घेऊया. आता सगळ्यात पहिले आपण तांदूळ वाटून घेऊया. इथे मी तांदूळ घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर पाणी तुम्ही एकदम टाकू नका, नाही तर मग काय जास्त पातळ आपलं बॅटर व्हायला नाही पाहिजे. तर मी आता एवढं घेतलं तांदूळ. पहिले आपण फक्त बिना पाण्याचं तांदूळ वाटूया. हे बघा, इथं पाणी मी न टाकता वाटलं, कारण की आपण ज्यावेळी त्याच्यामध्ये टाकतो तांदूळ त्यावेळी थोडंसं फार पाणी येतंच चमच्यामध्ये. तर मी बिलकुल पाणी टाकलं नव्हतं, तरीसुद्धा याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता कशी आलेली आहे. हे बघा, थोडं घट्ट वाटतंय आता आपल्याला. आता आपण थोडं ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकतो. तर पाणी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मी याच्यातलं डाळीतलं जे पाणी आहे ना ते घेणार आहे थोडं थोडं, आणि आता परत आपण थोडंसं याला फिरवून घेऊया. हे बघा, आपलं वाटलं गेलेलं आहे. आता इथे हे कसं वाटतं तुम्हाला सांगते बघा, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पूर्ण शेवटपर्यंत.
आता आपल्याला डाळ आणि साबुदाणा हा अगदी बारीक वाटायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, पण तांदूळ आपल्याला वाटताना हे आपला बारीक रवा कसा असतो तसा आपल्याला रवेदार याला वाटायचा आहे. बघा तुम्ही पाहू शकता, माझ्या बोटावर तुम्हाला मी घेऊन दाखवते, असा रवा रवा दिसतोय. असा आपल्याला तांदूळ वाटायचा आहे, आपल्याला तांदूळ बारीक वाटायचा नाही आहे. इडली करताना थोडासा तांदूळ असा आपल्याला रवा दिसला पाहिजे, हाताला लागला पाहिजे. आणि जर तुम्ही डोसे करणार तर तुम्हाला संपूर्ण तांदूळ, डाळ आणि तुम्ही साबुदाणा घ्याल साबुदाणा किंवा पोहे घ्याल तर पोहे, तर ते तुम्हाला पूर्णपणे तिघीही इन्ग्रेडियंट्स तुम्हाला बारीक एकदम मस्त फाईन वाटायचे असतात डोस्यांच्या याच्यामध्ये. पण आपल्याला इडली करताना तांदूळ आपल्याला थोडंसं रवाळ वाटावं लागतं आणि बाकीचं जे डाळ आणि साबुदाणा आहे ते आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बाकीचं आपण वाटून घेऊया. आता हे मी संपूर्ण बॅटर कुकरमध्ये काढणार आहे. इथे माझ्याकडे मोठा कुकर आहे 5 लिटरचा, त्याच्यामध्ये मी काढणार, कारण की हा भांडा आपल्याला पूर्ण पॅक लावायचा असतो झाकताना, त्याच्यामुळे मी कुकरमध्ये टाकते. अशा पद्धतीने मी सगळे तांदूळ पहिले वाटून घेते. आता आपण डाळ वाटून घेऊया. डाळ आपल्याला एकदम फाईन वाटायची आहे, एकदम बारीक मस्त याला वाटून घ्यायची आहे डाळीला. आणि पाणी तुम्हाला हवं तर तुम्ही टाका, एकदम पाणी पहिल्यांदा ओतू नका, एवढं मात्र लक्षात. म्हणजे आपलं जे इडलीचं बॅटर आपण जे आता ठेवणार आहोत फर्मेंटेशन करायला, तर ते आपल्याला एकदम पातळ नाही करायचं आहे. जर तुम्ही आताच ते पातळ केलं ना तर मग तुमच्या इडल्या बनताना सुद्धा व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे ते थोडं घट्ट आपल्याला राहू द्यायचं आहे, कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम घट्ट ठेवायची आहे. एकदम कमी कमी पाणी टाकून आपल्याला याला सगळ्यांना वाटून घ्यायचं आहे. थोडं वाटून झाल्यानंतर डाळ आपली याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मेथीचे दाणे. हे बघा, ते पण आपण याच्यामध्ये व्यवस्थित छान अगदी बारीक वाटून घेऊया. किंवा तुम्ही तांदूळासोबत टाकले ना तरी पण चालेल, फक्त याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला 3 ते 4 पाण्याने. आता आपण याला पण मस्त व्यवस्थित बारीक वाटून घेऊया. हे बघा, अगदी मस्त बारीक मी याला फाईन पेस्ट याची करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी, जास्त पाणी टाकलेलं नाही मी वाटताना, जेवढं लागेल तेवढं टाकलेलं आहे. आणि याला मस्तपैकी मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. आता आपल्याला हे पण आपल्या तांदूळामध्ये मिक्स करायचं आहे. आता आपण ह्याच भांड्यामध्ये साबुदाणासुद्धा वाटून घेऊया. हे बघा, साबुदाणा मस्त फुललेला आहे आपला, जास्त पाणी टाकलं होतं ना म्हणून. तर आता याला पण आपल्याला एकदम मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता साबुदाणा वाटण्याच्या पहिले याला बिना पाणी न टाकता पहिल्यांदा असा एकदा फिरवून घ्या आणि नंतर तुम्हाला लागेल तुम्ही थोडंसं त्यामध्ये पाणी टाकू शकतात. आता मी याला पण मस्त बारीक वाटून घेते. हे बघा, साबुदाणे पण अगदी बारीक वाटून घेतले मी, एकदम मस्तपैकी एकदम बारीक फाईन पेस्ट करायची आहे. याच्यामध्ये बिलकुल असे जाड जाड दाणे दिसता कामा नये साबुदाण्याचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे पण काढून घेऊया.
आता आपल्याला याचं इडलीचं बॅटर करताना ते वाटून झाल्यावरती आपल्याला अशा पद्धतीचं भांडं घ्यायचं आहे की ज्याच्यामध्ये बॅटर टाकल्यानंतर थोडीशी जागा वरती राहिली पाहिजे. म्हणजे आपलं बॅटर हे जेव्हा फुलेल ना तेव्हा फुलल्यानंतर त्याला फुलायला जागा भेटली पाहिजे. त्याप्रमाणे आपल्याला खोल भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही पातेलंही घेऊ शकतात. आता मी कुकरमध्ये टाकलेलं आहे. हा कुकर माझा मोठा आहे. हे बघा, एवढं जागा उरलेली, अर्धी जागा उरलेली याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, याला ना चांगलं मिक्स करायचं आहे. आता एवढं पूर्ण बॅटरमध्ये मी फक्त एकच चमचा मीठ टाकणार आहे पोहे खायचा. हे बघा. आणि नंतर बाकीचं मीठ आपल्याला ज्यावेळी आपलं बॅटर फर्मेंट होईल त्यानंतर आपल्याला लागेल तेवढं आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला बनवायचं आहे समजा तेवढं तुम्ही त्या बॅटरमध्ये मीठ टाका आणि ते वापरा आणि बाकीचं बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. पूर्ण बॅटरमध्ये एकदम जास्त व्यवस्थित मापशीर मीठ टाकून तुम्ही ठेवू नका, नाही तर मग ते बॅटर ना लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे ना याच्यामध्ये मीठ कमी टाकायचं आहे. जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही काढा ते तेवढं बॅटर, त्याच्यामध्ये मीठ टाका आवश्यकतेनुसार आणि तेवढं बॅटर तुम्ही वापरा आणि बाकीचं बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला याला एका डायरेक्शनमध्ये अगदी छान 5 मिनिटापर्यंत व्यवस्थित असं याला फेटून घ्यायचं आहे. हे बघा, ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. तुम्ही आता हाताने सुद्धा करू शकता किंवा चमच्यानेही करू शकता, पण हातापेक्षा चमच्यानेच करा. अगदी मस्त याला एका डायरेक्शनमध्ये असं फेटून घ्यायचं आहे. अगदी हलकं लागतं ते पीठ, थोडा तुमचा हात दुखेल, पण ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे. बाहेरून आपण विकतचं पीठ आणण्यापेक्षा ना घरी तयार करून बघा तुम्ही, खूप छान बनतं आणि भरपूर मनसोक्त माणूस खातं. बाहेरचं पीठ कसं असतं, कधी टाकलेलं असतं, कधी फर्मेंट केलेलं असतं, हे काय आपल्याला माहिती राहतं. त्याच्यामुळे काय शक्यतो मी तर घरीच करते, मी बिलकुल बाहेरचं अजूनपर्यंत पीठ आणलेलं नाहीच आहे. पण ज्या महिलांना वेळ नाही भेटत असेल त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण ज्यांना वेळ असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. मी सांगितलेली, मी अगदी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे, हे दाखवलेलं आहे की ज्यांचे इडल्या बरोबर येत नाहीत तर त्यांनी नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी आणि तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. अगदी व्यवस्थित तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की बऱ्याच जणांच्या इडल्या चपट्या येतात, कोणाच्या चिकट येतात, कोणाच्या फुलत नाही, अशा खूप समस्या येतात ना, तर त्याच्याकरताच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मी अगदी साध्यापणाने व्यवस्थित हा व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे की कसं बनवायचं, कसं टाकायचं सगळं. अशा पद्धतीने मी पूर्ण व्यवस्थित फेटून घेते 5 मिनिटापर्यंत.
हे बघा, पूर्ण पीठ आहे ना मी 5 मिनिटामध्ये फेटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे टाकण्याची काही गरज नाही आहे. हे पीठ आपोआप फर्मेंट होईल, आपोआप वरती येईल, त्याला सोडा टाकायची गरज नाही पडत. फक्त तुम्ही एकच चमचा मीठ टाका आणि याला व्यवस्थित हलवून घ्या. आणि नंतर याला ना अगदी पॅक बंद करून ठेवा. आता मी कुकरचं झाकण लावणार आहे. आणि आता थंडीमध्ये जर तुम्ही ठेवणार असाल तर याला थोडासा असा कपडा ना, गरम कपडा याला लपटून असं ठेवा तुम्ही. उन्हाळ्यात तुम्ही कपडा नाही लपटला तरी चालेल, ते आपोआप फर्मेंट होतं. पण आता हे थोडं थंड गरम वातावरण आहे ना, पाऊससुद्धा पडलेला होता आज, तर मी याला असा कपडा लपटून ठेवणार आहे. किंवा तुम्ही याला असं गरम ठिकाणी ठेवू शकता, तिकडे ज्या रूममध्ये तुमचं गरम वातावरण, थोडंसं दमट असं वातावरण असेल त्या रूममध्ये तुम्ही याला ठेवू शकतात. तर आता आपण याला पूर्ण पॅक करूया. हे बघा, मी आता याला असं झाकण लावून घेणार आहे आणि पॅक लावून ठेवणार आहे झाकण. आणि याला मी एक कपडा पण लपटणार आहे. हे बघा, आता मी या कुकरला असं मस्त गरम ही शाल आहे माझी, खूप मस्त छान गरम आहे ही. तर हिला मी अशी लपटून ठेवणार आहे रात्रभराकरता. जर तुम्ही दिवसा वाटत असणार तर तुम्ही 9 ते 10 तासांकरता याला फर्मेंट करायला ठेवू शकता. आता मी याला रात्रभराकरता असंच ठेवणार आहे फर्मेंट होण्यासाठी. मग तुम्हाला मी सकाळी दाखवते. हे बघा, आपलं इडलीचं बॅटर मस्त फुललेलं होतं. आता मी याच्यातलं बाकीचं ना पातेलीमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी मस्त फ्लफी झालेलं आहे, एकदम हलकं लागतं हे हाताला. तुम्हाला वरती एकदम मस्त जाळी येईलच. मी बाकीचं पातेलीत काढून घेतलं त्याच्यातलं कुकरमधलं. आता आपण याच्या इडल्या करूया. याला आता आपण आपल्या आवश्यकतेनुसार थोडं थोडं असं बॅटर काढून याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता मी याच्यामध्ये लागेल तेवढं मीठ टाकेल. बाकीचं बॅटर आपल्याला भले तुम्ही बाहेर राहू द्या, त्या जेवढं तुम्ही बाहेर राहू द्या ना तेवढं ते अजून जास्त फुलेल. आणि जर उन्हाळा असेल ना तर जास्त बाहेर ठेवू नका, हिवाळ्यात तुम्ही ठेवलं तर चालेल, ते अजून मस्त छान फुलेल. आणि फुलल्यानंतर एकदा आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपण याला याच्यामध्ये मीठ टाकूया. तुम्ही आवश्यकतेनुसार याच्यामध्ये मीठ टाकू शकतात. चांगलं मिक्स करून घेऊया मीठ टाकून. आता इथे मी एका साईडला इडलीचा कुकर पण ठेवलेला आहे, पाणी टाकून गरम होण्याकरता. तोपर्यंत आपण इथे प्लेटींना तेल लावून घेऊया. आता आपण यांना तेल लावून ग्रीस करून घेऊया अशा प्रकारे. आता आपण याच्यामध्ये इडलीचं बॅटर टाकून घेऊया. आपलं एक एक चमचा टाकावं लागेल, जास्त नका टाकू एकदमच, कारण की आपल्या इडल्या मस्त फुलतात ना त्याच्यामुळे. बघा किती फ्लफी बनले तुम्ही बघू शकताय. आता आपण असं एक एक करून बाकी सगळ्या प्लेटी तयार करून घेऊ. आता आपण सगळ्या प्लेटी आपल्या त्या भांड्यात ठेवूया. पाणी मस्त उकळत आहे, पाणी उकळल्याशिवाय तुम्ही ठेवू नका. अशा पद्धतीने आपण ठेवूया. आणि आता आपल्या याला 10 मिनिटाकरता आपण याला स्टीम होऊ देऊया.
10 मिनटं झाले, आता आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं याला 5 मिनटं राहू दिलं होतं, आता आपण याला खोलूया. हे बघा, आपल्या इडल्या मस्त बनलेलं आहे. आता आपल्याला हे पूर्ण भांडे काढून घेऊया. आता हे इडल्या खूप गरम आहे, आता आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, मग आपण याला इथे भांड्यातून काढूया. थंड झाल्याशिवाय तुम्ही काढू नका. बघा, इथे आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत, पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आपण हे. आता आपल्याला याला चमच्याच्या असं मी ना पाठीमागच्या साईडने याला काढते, मग ते अगदी सहज निघतात. आणि याला लगेच काढल्याबरोबर आपल्याला एका भांड्यात ठेवायचं आहे आणि भांडं झाकून ठेवायचं आहे, नाही तर मग वरतून काय त्याचं ना हे आवरण कडक होऊन जातं अशा पद्धतीने. किंवा तुम्ही याला वरतून असं तेलही लावू शकतात आणि तेल लावून ठेवू शकतात. इडल्या झाल्यावर काय करायचं आपल्याला, याला ना वरतून असं तेल लावून ग्रीस करून घ्या, म्हणजे वरचा भाग आहे ना हा अगदी असा सॉफ्ट राहील तुमचा. तर आणि याला असं काढून घेऊया आपण पूर्णपणे व्यवस्थित, अगदी सहज निघतात, काही जास्त वेळ लागत नाही आणि खूप सॉफ्ट बनले आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या इडल्या किती मस्त बनलेल्या आहेत. हे बघा, मी सांगितलेली पद्धत, मी सांगितलेले मेजरमेंट वापरून तुम्ही नक्की हे ट्राय करा. तुम्हाला आता प्लेटिंग करून दाखवते मी. हे बघा, तयार आहेत आपल्या मस्त अशा सॉफ्ट स्पंजी इडल्या. तुम्ही पाहू शकता अगदी किती सॉफ्ट बनलेल्या आहेत. जसं तुम्ही त्याला किती पण तुम्ही त्याला हे करा तरी पण त्या परत त्यांच्या जागेवरती येतील. हे बघा, अगदी मस्त सॉफ्ट बनलेलं आहे आणि खूप वेळपर्यंत सॉफ्ट राहतात. फक्त तुम्ही यांना झाल्यानंतर ना अशा काढून झाल्यानंतर तुम्ही त्यांना भांड्यामध्ये ठेवा आणि भांडं वरतून झाकून ठेवा, नाही तर मग वरचं आवरण हे अगदी असं कडक होऊन जातं. किंवा याला तुम्ही सांगितलेले ट्रिक वापरा, तुम्ही वरतून असं थोडंसं तेलाचं बोट लावा, म्हणजे वरतून पण छान शाईन येईल आणि खूप वेळपर्यंत तुमच्या इडल्या नरम राहतील, बिलकुल कडक होणार नाही. इडल्या केल्या ना तर आमच्या घरामध्ये माझी मुलं त्यांना तिन्ही टाईम इडल्या लागतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ, एवढ्या इडल्या माझ्या घरी खूप होतात. त्याच्यामुळे मी ना घरीच बॅटर बनवते अशा पद्धतीने आणि घरीच इडल्या करते, म्हणजे मुलं मनसोक्त खातात. बाहेरून विकत आणण्यापेक्षा तुम्ही हे अशा पद्धतीने घरीच ट्राय करा आणि माझी रेसिपी नक्की बघा. पूर्ण मेजरमेंट मी योग्य सांगितलेलं आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. सांबारची पण रेसिपी तुम्हाला लवकरच येईल आणि चटणीची पण रेसिपी मी दाखवलेली आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ती तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि मी सांगितलेले मेजरमेंट घेऊन नक्की तुम्ही इडल्या करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.